नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तीविशेष.
नमस्कार, मी R J Nisha, Radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान आणि क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे, तसेच आपल्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर व्यक्तींची जीवनगाथा व्यक्तीविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे हेनरी फोर्ड. मित्रांनो, हेनरी फोर्ड हे अमेरिकेतील एक प्रसिद्ध उद्योगपती आणि फोर्ड मोटर कंपनीचे संस्थापक होते. त्यांचा जन्म तीस जुलै अठराशे त्रेसष्ट रोजी मिशिगन, अमेरिका येथे झाला. फोर्ड यांनी ऑटोमोबाईल उद्योगात आमूलाग्र बदल घडवून आणला. त्यांनी एकोणीसशे आठमध्ये मॉडेल टी ही सामान्य माणसासाठी परवडणारी कार बाजारात आणली, ज्यामुळे मोटारगाडी ही लक्झरी नसून सर्वसामान्यांची गरज बनली. हेनरी फोर्ड यांनी असेंबली लाईन या उत्पादन प्रणालीचा अवलंब केला, ज्यामुळे कारचे उत्पादन जलद, अचूक आणि स्वस्त झाले. त्यांनी आपल्या कामगारांना चांगले वेतन दिले, त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणली. हेनरी फोर्ड हे मास प्रोडक्शन आणि मास कन्झम्पशन या संकल्पनांचे जनक मानले जातात. त्यांनी औद्योगिक क्रांतीत मोठा वाटा उचलला असून आधुनिक उत्पादन व्यवस्थेचे ते आद्य प्रवर्तक होते. सात एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांच्या कल्पना आणि कार्यपद्धती आजही उद्योगविश्वात मार्गदर्शक ठरले जातात. हेनरी फोर्ड हे एक विजिओनरी उद्योगपती होते. त्यांनी कार उत्पादनात औद्योगिक क्रांतीचे स्वरूप दिले. बालपणापासूनच त्यांना यंत्रसामग्रीविषयीचे आकर्षण होते. त्यांनी इंजिन, मोटार आणि मशीनबद्दल अनेक प्रयोग केले. आपल्या तरुणपणी त्यांनी एका वाफेच्या इंजिनाचे मॉडेल तयार केले.
अठराशे शहाण्णव साली त्यांनी क्वाड्रिसायकल नावाची आपली पहिली मोटारगाडी तयार केली, ज्यामुळे त्यांना ऑटोमोबाईल कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे तीनमध्ये त्यांनी फॉर्ड मोटर कंपनीची स्थापना केली. काही वर्षातच त्यांनी मॉडेल टी कार बाजारात आणली. ही कार सोपी, मजबूत आणि परवडणारी होती, ज्यामुळे सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब देखील ही गाडी खरेदी करू शकत होते. या कारने अमेरिकेतील दळणवळण आणि जीवनशैलीत क्रांती घडवून आणली. त्यांच्या उत्पादन पद्धतीमुळे कार उत्पादनाचा खर्च कमी झाला आणि वेळही वाचला. एका कारचे उत्पादन काही तासांवरून काही मिनिटांवर आले. फोर्ड यांनी केवळ यांत्रिक क्रांती केली नाही, तर कामगारांसाठी सामाजिक सुधारणा देखील केल्या. त्यांनी कामगारांसाठी आठ तासांची कामाची वेळ आणि डॉलर फायचा दररोजचा पगार दिला, जे त्या काळात फारच प्रगतिशील निर्णय होते. त्यामुळे कामगारांना आर्थिक स्थैर्य मिळाले आणि ते स्वतःचीच तयार केलेली कार खरेदी करू शकले. हेन्री फोर्ड यांचा विश्वास होता की उत्पादन करणारा व्यक्ती हा त्याचा ग्राहकही असला पाहिजे. राजकारण, समाज आणि तंत्रज्ञान या तिन्ही क्षेत्रांवर फोर्ड यांचा प्रभाव पडला. त्यांनी औद्योगिक व्यवस्थापन, उत्पादनशास्त्र आणि आधुनिक व्यवसाय धोरण यामध्ये नवे आयाम दिले. आज फोर्ड मोटर कंपनी जगभरात काम करते आहे आणि तिचे नाव हेन्री फोर्ड यांच्या कार्याची साक्ष देते. त्यांचे योगदान फक्त अमेरिकेपुरते मर्यादित राहिले नाही, तर त्यांनी जगभरात उत्पादन क्षेत्रात नवी दिशा दिली. हेन्री फोर्ड हे केवळ एक यशस्वी उद्योजक नव्हते, तर आधुनिक औद्योगिक क्रांतीचे महान शिल्पकार होते. तीस जुलै अठराशे त्रेसष्ट रोजी मिशिगन राज्यातील डिअरबॉर्न येथे जन्मलेले फोर्ड हे लहानपणापासूनच यंत्रसामुग्रीकडे आकर्षित होते. त्यांच्या वडिलांनी शेतीसाठी त्यांना तयार केले होते, पण हेन्री फोर्डला मशीनची गोडी होती. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी घर सोडून डेट्रॉईटमध्ये जाऊन विविध कारखान्यांमध्ये काम केले आणि तिथेच त्यांनी यांत्रिकीचे शिक्षण घेतले. अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी त्यांच्या पहिल्या पेट्रोलवर चालणाऱ्या चार अश्वशक्तीच्या वाहनाची निर्मिती केली आणि त्याच यशाच्या जोरावर पुढे एकोणीसशे तीनमध्ये फोर्ड कंपनीची स्थापना केली. फोर्डने असेंब्ली लाईन पद्धतीचा वापर करून स्वस्त आणि दर्जेदार कारचे उत्पादन सुरू केले आणि सर्वसामान्य लोकांसाठी मोटारकार खरेदी करण्याचे स्वप्न साकार केले. त्यांनी फोर्ड मॉडेल टी हे वाहन जनसामान्यांसाठी बनवले आणि वाहन निर्मितीमध्ये एक क्रांती घडवून आणली. त्यांनी फोर्डिझम संकल्पना मांडली, जी मोठ्या प्रमाणात उत्पादन व कामगारांना चांगले वेतन या तत्त्वावर आधारलेली होती. त्यांच्या औद्योगिक यशामुळे आणि तांत्रिक नवकल्पनांमुळे ते जगातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्तींपैकी एक ठरले.
त्यांनी फक्त उत्पादनच नव्हे तर वितरणासाठीही संपूर्ण उत्तर अमेरिका व जगभरात डीलरशिप प्रणाली उभी केली. हेनरी फोर्ड हे आदर्शवाद, आत्मविश्वास आणि दृढ संकल्प यांचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांनी उच्च वेतन दिले, मात्र कामगार संघटनांचा विरोधही केला. ते शांततावादी होते, पण त्यांच्या यहुदीविरोधी विचारांमुळे त्यांच्यावर टीका झाली. तरीही त्यांनी ऑस्कर नावाच्या जहाजातून युरोपला जाऊन पहिल्या महायुद्धाच्या वेळी शांततेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शेवटच्या काळात त्यांनी त्यांच्या प्रचंड संपत्तीचा मोठा हिस्सा फोर्ड फाउंडेशन या धर्मादाय संस्थेला दान केला. त्यांनी डिअरबॉर्न येथे औद्योगिक संग्रहालय आणि एडिसन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीची स्थापना केली. त्यांच्या कार्याने केवळ अमेरिकेचेच नव्हे तर जगाच्या औद्योगिक इतिहासाचेच चित्र बदलून टाकले. शेवटी सात एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांचे निधन झाले. परंतु त्यांच्या नावाने चालणाऱ्या कंपनीत, विचारसरणीत आणि नवकल्पनांमध्ये आजही त्यांचा श्वास जिवंत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज हेनरी फोर्ड यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण हेनरी फोर्ड यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक पाठवू शकता. आणि याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor F M आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं व्यक्तीविशेष हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी आर जे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. लवकरच भेटू व्यक्तीविशेष या नवीन सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.